प्रथम एकोणावीसशे नव्वद मध्ये कार सेवेची घोषणा ही करण्यात आली. त्यावेळेला मी शिवसैनिक होतो, माझ्याबरोबर राम शर्मा होते, तुम्ही पण होतात. आणि जैनपाठ शाळेमध्ये कार सेवेसाठी जो कोण कोण जाणार आहे याची एक यादी करण्यात आली, बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीच्या ठिकाणी आम्ही पंचवीस लोक होतो, पंचवीस लोकांचे सत्कार झाले. आणि ज्या दिवशी कार सेवेसाठी जायचं होतं त्या दिवशी त्याच्या आधी काही लोकांना पाचोऱ्यात अटक करण्यात आली, परंतु आम्ही सात लोक हे कार सेवेसाठी रेल्वे मार्गाने थेट अयोध्येसाठी जाण्यासाठी निघाले असता झाशी येथे रेल्वे अडवण्यात आली आणि तिथून आम्हाला झाशीमधून अटक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. काही लोकांना अटकही झाली, परंतु राम असेल, मी असेल, त्यानंतर शत्रुघ्न पाटील असतील, नितीन सूर्यकांत वाणी असेल, किशोर पाटील असतील, मिरचीवाले, आम्ही सगळेजण तिथून निसटून रस्ता मार्गे अयोध्येला जाण्यासाठी प्रयत्न केला असता उरई येथे आम्हाला पुन्हा अटक करण्यात आली आणि उरईच्या तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं. त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये अत्यंत भयानक स्थिती होती की माणूस वापस येईल की नाही घरी अशी शंका होती. राज्याचे मुख्यमंत्री मुलायम सिंग होते, तिकडे आव्हानांचा रथ अडवण्यात येत होता आणि इकडे कारसेवकांना अटक करून त्यांना अयोध्येपर्यंत जाण्यासाठी रोखण्यात येत होतं. आणि अशा प्रसंगी आम्हाला उरईच्या तुरुंगात टाकण्यात आलं आणि उरईच्या तुरुंगामध्ये प्रचंड गर्दी झाली आणि तिथे हाणामारी झाली. त्या हाणामारीमध्ये अनेक लोक जखमी झाले, त्यात मी पण जखमी झालो. परंतु त्यानंतर आम्हाला उत्तर प्रदेशमधल्या फतेहगड या मोठ्या तुरुंगामध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि जवळजवळ आता किती दिवस आता आठवत नाही, परंतु जवळजवळ अडतीसाव्या दिवशी आम्ही तुरुंगातून सुटून घरी परत आलो. अत्यंत भयावह स्थिती होती. वृत्तपत्र तुरुंगामध्ये वाचायला मिळत होते आणि वेगवेगळ्या बातम्या येत होत्या की अनेक लोकांना गोळीबार झाला होता, अनेक लोक त्यावेळेला मारले गेलेले होते, अनेक मोठमोठ्या नेत्यांना अटक करण्यात आलेली होती. आणि माझ्या वय तर त्या वर्षी त्यावेळेला फक्त एकोणावीस वर्ष होतं आणि अशा एकोणावीस वर्षामध्ये आम्ही अत्यंत जोशामध्ये राम मंदिर झालं पाहिजे यासाठी आम्ही शिवसेना प्रमुखांच्या आदेशाने, मी शिवसेनेत होतो त्यावेळेला, तर त्या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो. परंतु आज त्यानंतर कार सेवा केल्याचा आज आम्हाला आनंद आहे. न्यायालयाच्या निर्णयाने का असेना, परंतु आज राम मंदिराची प्रतिष्ठापना पुन्हा होते, राम मंदिर हे उभं राहत आहे आणि याचा आम्हाला अत्यंत मनस्वी आनंद आहे.